छत्रपती Sambhajinagar आतील पुंडलिक नगरात एका गुंडानं हॉटेलला पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. या हॉटेलमधून हा गुंड हप्ते घेत असल्याचा आरोप हॉटेल मालकानं केलाय. मात्र या महिन्यात या गुंडानं जास्त पैशांची मागणी केली, त्यामुळे हॉटेल मालकानं पैसे देण्यास नकार दिल्यानं गुंडानं हॉटेलला पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. छत्रपती Sambhajinagar आतील चिखलठाण्यात शॉक लागल्यानं दोन शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत मिळाल्याशिवाय अंत्यसंस्कार करणार नाही असं म्हणत गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. या आंदोलनानंतर शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दहा लाखांची मदत करणार असल्याचं लेखी आश्वासन मिळालंय. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं जन्मभूमी आपेगावात आज प्रस्थान ठेवण्यात आलं. या सोहळ्यात हजारो वारकरी सहभागी झाले. तर या सोहळ्यानिमित्त आपेगावी उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं. उद्या सकाळी पंढरपूरकडे पालखी रवाना होईल. छत्रपती Sambhajinagar आतील पैठण शहरात संत एकनाथ महाराजांची पालखी दाखल झाली आहे. यंदा ही पालखी एकशे वीस किलो चांदीच्या रथातून निघणार आहे. या रथाचं लोकार्पण झाल्यानंतर शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली.